सुबोध भावे दिग्दर्शित संगीत मानापमान या चित्रपटाच्या ट्रेलरचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आज अनावरण करण्यात आलं. येत्या 10 जानेवारी रोजी हा चित्रपट देशभर प्रदर्शित करण्यात येणार आहे. या चित्रपटाच्या ट्रेलरचं अनावरण झाल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीसांनी सुबोध भावे आणि त्यांच्या टीमला शुभेच्छा दिल्या. संगीत कट्यार काळजात घुसली या चित्रपटाला लाभलेल्या यशानंतर आता सुबोध भावेच्या संगीत मानापमान या चित्रपटाची रसिकांना मोठी प्रतीक्षा आहे.
सर, तुमचं मनोगत आम्हाला ऐकायचंच आहे, पण आज तुमच्या हस्ते या चित्रपटाच्या ट्रेलरचं अनावरण होणार आहे. तर आमच्या
सुबोध भावेंनी बालगंधर्वही साकारला, त्यामुळे भामिनी साकारली आणि आता धैर्यधरही ते साकारतायत. हा देखील एक योगायोग आहे. पण आम्हालाही असं करावं लागतं, मुख्यमंत्री व्हावं लागतं, मग विरोधी पक्षनेता व्हावं लागतं, मग उपमुख्यमंत्री व्हावं लागतं, मग पुन्हा मुख्यमंत्री व्हावं लागतं. संगीत मान अपमान 113 वर्षाचा जो इतिहास आहे, हे या 14 पदांच्या माध्यमातनं या सिनेमातनं निश्चितपणे आपल्यापर्यंत पोचेल आणि त्यातनं नव्या पिढीमध्येही उत्कंठा तयार होईल की एकदा तरी आपण जाऊन थिएटरमध्ये संगीत मान अपमान बघितलं पाहिजे. आणि अर्थातच संगीताशिवाय संगीत मान अपमान होऊ शकत नाही.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.